तर आपले मित्र आणि बावधन खिलारचे अ, सहकारी आयुष बिल्हारे यांचा आज वाढदिवस आहे. तर त्यांना आपल्या बावधन खिलारच्या वतीनं, रावशा फॅन्स क्लबच्या वतीनं वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण त्याला येणाऱ्या आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. तर आपल्या बाजीबद्दल तो थोडंसं चार शब्द सांगेल की बाजीबद्दल, त्याच्या गुणाबद्दल किंवा त्यांच्या खेरा खिलार प्रेमाबद्दल सांगेल, खिलार नादाबद्दल सांगेल. तर बोला.
माझ्या मा माझ्या बड्डेला या ठिकाणी तुम्ही सर्व उपस्थित आहातच, परंतु त्याबद्दल अ, तुम्ही सर्वांबरोबरच अ, बाजी पण उपस्थित आहे. त्याचं खूप मला असं अ, खूप चांगलं वाटतंय. आणि द- गेल्या वर्षी आपण अ, रावशासोबत बड्डे साजरा केला होता. रावशा नाही त्याची पण मला खूप अशी उणीव भासते. आणि बाजीबद्दल सांगायचं झालं तर बाजी तसा जीवाला जीव देणारच आहे. त्याच्यावर सुद्धा असं प्रेम केलं तर खूप तो पण अं, रावशागतच आहे. पण अं, रावशा एक असा नाही का आठव आठवणीतली एक भाग आहे. आणि बाजीबद्दल सांगायचं झालं तर बाजी म्हणजे एक राडा विशेष नुसता सो- खतरनाकच काम आहे बाजीचं. म्हणजे अहो बेंद्रात बेंद्रात त्यानं खूप खतरनाक काम केलं आणि आठवणीत राहिला असा बाजी, एवढंच सांगू शकतो. हां हां.
अ, तर मित्रांनो, आज आपल्या सगळ्यांचा लाडका मित्र आयुष बिलारे, अ, याला अठरा वर्ष पूर्ण झाले तर त्याने एकोणीसाव्या वर्षात पदार्पण केले. तर पहिल्यांदा तर त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आयुषबद्दल दोन शब्द सांगायचे तर अ, सगळ्यांच्या वेळेला उपयोगी पडणारा एक दिलदार मित्र येतो. कोणाला कुठल्या कामाला नाही म्हणत नाही किंवा काय म्हणत नाही. तर अ, आवीचा आज बर्थडे, त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याला पुढील आयुष्यात पुढील वाटचालील त्याच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हा- व्हाव्यात आणि त्याला सुखी, निरोगी आणि दीर्घमय आनंदमय आयुष्य लाभावं हीच नाथचरणी प्रार्थना. आ- आवीबद्दल सांगायचं तर त्याचं खिल्लार प्रेम एवढं आहे की त्याच्या वाढदिवस वाढदिवसानिमित्त इथं आज स्वतः बाजी उपस्थित आहे. अ, एवढंच मी त्याला सांगू इच्छितो आणि त्याला सर्व इच्छा आकांक्षा त्याच्या पूर्ण व्हाव्यात हीच प्रार्थना.
आज तुम्ही इथं आलाय, मुलं आलायत किंवा सगळी आयुषचा बड्डे करण्यासाठी आले, पण विशेष म्हणजे बाजीला आम्ही यांना इथे ब- वाढदिवसाला हजर करण्याचं कारण एकच आहे, कारण आयुष हा असा मुलगा मुलगा आहे की बाबा बाजी बाहेर काढलाय किंवा बाजी बाहेर काढायचा आहे, बाजी बाहेर न्यायचा आहे, कुठलंही हातातलं काम असू द्या सोडून तो बाजीपाशी येणारच. आणि अजून एक त्याचं एक कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे, आपल्या आळीतील किंवा आपल्या गावातील कोणाचीही बैल असो तर त्यांचे व्हिडिओ काढणं, विशेष करून बाजीच्या किंवा आपल्या आळीतल्या सगळ्यांच्या माणसांच्या बैलांच्या व्हिडिओ काढणं, त्याचबरोबर ते एडिटिंग करून प्रॉपरपणे असे रील वगैरे बनवणं, हे काम आत- आयुष हा उत्तम प्रतीचा करतो आणि हे त्याच्याकडं खूप चांगलं कौशल्य आहे आणि ते कौशल्य असंच पुढं वाढावं यासाठी मी त्याला शुभेच्छा देतो. आणि त्यांनी त्याच्या पर्सनल आयुष्यामध्ये किंवा त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये असंही असंच वाढत जावं, बाजीसारखंच असा आवडहवे तुझं आयुष्य अ, निर्माण व्हावं असं आमची सर्वांची इच्छा आहे. आणि तुला आमच्या सगळ्याकडून त्याचबरोबर बाजीकडून तुला वाढदिवसाच्या विशेष शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आज आपल्या सर्वांचा लाडका जीवलग मित्र आयुष भिलारे याचा वाढदिवस करण्याकरिता आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. आज आपण सर्वजण इथं उपस्थित असतोच, पण आपल्या सर्वांचा लाडका रावशा हा प्रत्येक बड्डेला त्याच्या उपस्थित असतो, पण काही कारणास्तव आज ता इथे उपस्थित नाही आहे. त्यामुळे त्याच्याच दावणीचा आपल्या सर्वांचा लाडका बाजी हा आपण इथे आणलेला आहे. बाजी हा आपला नुसता बैल नसून हा आपल्या सर्वांचा लाडका म्हणजे आपल्या सर्वांचा सर्वांमधील एक सभासदच आहे. आयुषचं त्याच्यावर खूप प्रेम आहे आणि सर्वांचं त्याच्यावर प्रेम आहे. त्यामुळे आपण आज बाजीला इथं आपण इन्व्हाइट केलेलं आहे आणि आता आपण त्याचा ब बड्डे सेलिब्रेशन करत आहे. बस.
छान छान प्रगती.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Ayush, happy birthday to you.
त्याला चार बाईला.
चारू नको, आले का पहिलं बघू.
करा की.
भैया, माईक घ्या.